जयंती जैन समाजातील चारही पंथी यांनी एकत्र येऊन त्यांच्यासह स्थानिकांचाही समावेश करून श्री सकल गंगाधाम महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीतर्फे भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे आनंद समृद्धी आणि आपुलकीच्या वातावरणात बिबेवाडी गंगाधाम येथील वर्धमानपुरा सोसायटीच्या जैन मंदिरापासून या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली या परिसरातील सर्व सोसायट्यांमधून मार्गक्रमण करत या मिरवणुकीची सांगता आकर्षक पारंपरिक वेशभूषा विविध संगीत समूह आणि आणि नंद वीर की जय बोलो महावीर स्वामी की जय यांच्या जयघोषात त्यांना नमन आणि पूजन करून मिरवणूक काढण्यात आली तसंच या मिरवणुकीत आमदार माधुरी मिसाळ आणि लोकसभा उमेदवार मुलीधर मोहळ सहभागी झाले होते अशी माहिती महावीर जनम कल्याणक महोत्सव समितीचे उमेश मांडव यांनी दिली अशोक हिंगड यांनी सांगितले की या शोभायात्रेत दोन हजारहून अधिक जैन अनुयायी पायी चालत सहभागी झाले होते हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती या भव्य मिरवणुकीमध्ये पाच र तीन बँड पथक एक ढोल ता आशा पथक एक डीजे सिस्टीम आणि हजारो स्त्री पुरुष लहान मुले तरुण आणि वृद्ध सहभागी झाले होते अहिंसेचे प्रवर्तक भगवान महावीर स्वामींच्या वरघोड्याचे सौंदर्य पाहण्यासारखे होते पुलांनी सुसलेली गाडी आणि मुलांच्या जयघोषाने आसपासचा परिसर दणादणाला शोभायात्रेत पारंपरिक पोशाखात महिलांची केवळ उल्लेखनीयच होत नव्हती तर त्यांची श्रद्धा आणि भक्ती देखील दिसून येते उमेश अशोक हिंगड आनंद कटारिया दिनेश अग्रवाल अनिल पोरवाल अनिल भन्साळी नरेश जैन ललित गुंदेचा आदींनी शोभायात्रा यशस्वी अलौकिक आणि वाखाण्याजोगा करण्यासाठी केवळ अथक परिश्रम घेतले त्यांच्या सोबत उमेश मंडत अशोक हिंगड आनंद कटारिया दिनेश अग्रवाल नरेश जैन अनिल पोरवाल बालचंद बंठिया प्रवीण चोरबोले सारिका संचिती दिलीप जैन तरुण मोदी अनिल भन्सारी तेजराज लोका संजय राठोड जितेंद्र राठोड मणिलाल राठोड प्रवीण संभोई पुनित परमार नितीन शहा राजेंद्र दुकड अजित सोटिया सचिन सरनो महावीर कटारिया प्रकाश फुलपघात आदि कार्य लाभले तसेच शोभायात्रेमध्ये अशोक हिंगड आनंद कटारिया सारिका संचेती ललित गुंदेचा महेश कोठारी नितीन शहा तरुण मोदी राहुल परमार वंदना संजय राठोड यांच्यासह महिलांचा सहभागी अधिक होता